साधारणतः अकरा तोळे सोनं, सव्वा दोन लाख रुपये कॅश, चांदीचे काही भांडे होते त्याच्यामध्ये, काही ब्रिटिशकालीन नाणी आणि पाच रुपयाची ठोकळी साधारणतः एक अं, दोनशे.
हां. हां. बर. हां. बर. आणि तुम्ही चोरीच्या वेळेस कुठे गेले होते?
आम्ही लग्नाला राहुरीला भाच्याच्या लग्नाला गेलेलो होतो आम्ही.
बर बर.
आणि साधारणतः सकाळी सहा तारखेला सकाळी दोनच्या दरम्यान ही घटना झालेली आहे.
बर बर.
म्हणजे ऐकून का इथल्या अ, लोकांच्या सांगण्यानुसार एक गाडी आलेली होती इथं दोनच्या दरम्यान, तर तिचा शोध लागावा अशी पण अपेक्षा आहे.
हां. हां. बर. बर. आणि पोलीस प्रशासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
पोलीस प्रशासन आम्हाला संपूर्ण सहकार्य करेल.
हां.
त्यांच्याकडे आपण कंप्लेंट केलेलं आहे.
बर.
त्यांचं जे काय काम आहे ते चालू आहे त्या पद्धतीने.
बर बर बर. तुम्ही इन्चार्ज वगैरे नोंदली आहे का?
हो, ने नोंद दिली आहे.
बर बर. पोलीस वगैरे आले होते का मग?
हा, पोलीस अं, म्हणजे उपनिरीक्षक, अधीक्षक, डी एस पी ही सगळी येऊन गेलेली.
हां. हां. येऊन गेले का?
हं.
बर.
पाचोरा तालुक्यातील बाळद बुद्रुक येथील शेतकरी कुटुंबीय लग्न समारंभासाठी बाहेरगावी गेले असता चोरट्याने संधी साधत त्यांचे गावातीलच घराचे कुलूप अज्ञाताने तोडून घरात अनधिकृतपणे घुसून चार लाख रुपयांची रोकड व मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली असून याबाबत पाचोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक दहा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी सात वाजेपासून ते दिनांक सहा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजे दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी बाळद बुद्रुक येथील शेतकरी वाल्मिक सोमवंशी यांचे घराचे दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये आत प्रवेश करून लोखंडी कपाटाचा दरवाजा उचकटून सुटकेसमध्ये ठेवलेले दोन लाख रुपये किमतीचे सोन्याचे गंठन, पंधरा सोन्याच्या अंगठ्या, सोन्याचे तीन चैन, सोन्याचे कानातील आठ रिंग व टॉप्स, एक सोन्याचे मंगळसूत्र व चांदीचे नंदादीप आकडा पैंजण व ब्रिटिशकालीन चांदीची नाणी तसेच दोन लाख रुपये रोख रक्कम, त्यात पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनाच्या नोटा असा मुद्देमाल चोरून नेला आहे. म्हणून शेतकरी वाल्मिक सोमवंशी यांचे फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या भागातील गावात पोलिसांची रात्रगस्त वाढवावी अशी चर्चा जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.